नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत आहे. आपण बघणार निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, ठीक आहे, त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस. चला तो सुरू करूया. ट्रेंडिंग बेस्ट मोमेंटम बघायला मिळाले, लक्षात घ्या. काय म्हणतो? ट्रेंडिंग बेस्ट, ठीक आहे. आज फिन निफ्टीची एक्सपायरी होती, ती सुद्धा व्यवस्थित झालेली आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे. मार्केटने, मी काय म्हणतो, मार्केटने अशी मुवमेंट दिली आहे की 900 पॉईंट बँक निफ्टी वरती आहे. सो बुलिश मार्केट जे आहे हे चालूच आहे, लक्षात असू द्या. ज्या लेवल्स आपण काढल्या होत्या त्या लेवल्स बरोबर मार्केटने रिस्पेक्ट केल्या आणि तिच्यावरती जवळपास 52,005 ची लेवल तोडून मार्केट 52,500चा एक नवीन हाय बनवताना आपल्याला बघायला मिळालं, लक्षात असू द्या. आणि चांगली महत्वाची गोष्ट आहे हे लक्षात, ठीक आहे. आता जर या जर उद्याचा जर विचार केला, उद्या निफ्टी बँकची एक्सपायरी आणि बँक निफ्टीची एक्सपायरी अशी असली पाहिजे की जवळपास ही मुवमेंट जी आहे ट्रेंडिंग ही कंटिन्यू झाली पाहिजे, ठीक आहे. म्हणजे तरच आपल्याला ट्रेंडिंग पैसे कमवायला बघायला मिळतील, कमवताना आपल्याला बघायला मिळू शकतात असं आपण थोडक्यात म्हणू शकतो. परंतु जर ट्रेंडिंग नाही झालं तर करायचं काय? म्हणजे थोडक्यात काय, एक रेंज बाउंडचा मी विचार करतो. म्हणजे जवळपास जर लेवल तुटली तर थोडाफार मार्केट एक जवळपास साईडवेज जाऊ शकतो. जवळपास 52,400च्या खाली जर टिकलं डेफिनेटली 52,000 ते 52,400 ह्या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट आपल्याला बघायला उद्यासाठी तरी निफ्टी जी आहे आपल्याला निफ्टी बँक जी आहे ही बघायला मिळू शकते, लक्षात असू. परंतु मार्केट मध्ये निफ्टी बँक आता 53,000ची लेवल क्रॉस करेल का, म्हणजे जवळपास काय नवीन ऑल टाइम हाय क्रॉस करेल का हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी ओपनिंग महत्वाची आहे मार्केटची उद्यासाठी. उद्याची जी एक्सपायरी आहे ही ओपनिंग वरती ठरणार आहे. आता म्हणाल सर ओपनिंग वरती कशी ठरणार आहे? जर गॅप अप झालं आणि जर 53,000च्या लेवलच्या आसपास जर जवळपास काय म्हणतो आपण 300-400 पॉईंट जास्त नाही, म्हणजे जवळपास ह्या रेंजमध्ये कुठेतरी वरती ओपन झालं, गॅप अप झालं तर पहिला काय टास्क असणार आहे 53,000च्या वरती टिकणं. टिकणं अयशस्वी राहिलं आणि सुरुवातीलाच जर प्रॉफिट बुकिंग आली किंवा सेलिंग आली तर डेफिनेटली इथंच ह्याच जर इथून येत असेल ना, जसा एंटर करत असेल पी बायस करा, पुट बायस करा, सरळ मार्केट ह्या रेंजमध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतं, लक्षात घ्या. थोडक्यात काय, परत एकदा मार्केटमध्ये काय ब्रेकआउट नंतर रिटेस्ट, काय म्हणतोय रिटेस्ट त्या मार्केट आपल्याला बघायला मिळू शकतं, लक्षात घ्या. परंतु जर ह्याच रेंजमध्ये ओपन झालं मग आपण ब्रेकआउटचा विषय विचार करू शकतो. जवळपास काय एक 52,750च्या वरती बाय नाही करायचं, मग रेंज आपली 52,800ची असणार, कारण आता मेन रिजेक्शन झोन आहे वर्षाची. जवळपास पहिला टास्क जे आहे तो असणार आहे 52,800. जर साईडवेज ओपन जर मार्केट वरच्या दिशेने जात असेल आणि त्या लेवलच्या वरती टिकलंच ग्रेटपणे तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. 53,000चं टार्गेट तुम्हाला आरामात बघायला मिळू शकतं. आता थोडंफार सेलिंगचा विषय मी घेतच नाही, पण परंतु जर मार्केट जर ही लेवल क्रॉस करत असेल इथून खाली तर डेफिनेटली थोडाफार एक 40-50 किंवा 101 पॉईंट खालच्या दिशेने तुम्ही एक विरुद्ध दिशेने टार्गेट तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता, थोडक्यात सेल करण्याचा प्रयत्न करू शकता, लक्षात असू. सिम्पल अनालिसिस, नथिंग. त्याच्यामध्ये आपण एक जवळपास काय म्हणू शकतो, काय म्हणतो त्याला, एक जवळपास आपण म्हणतो त्याला काही कन्फ्युजिंग किंवा जास्त काही हार्ड गोष्ट केलेली नाहीये. सरळ सरळ सोप्या भाषेत मी समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्यासाठीचा आपला प्लॅन सेटअप सिम्पल आहे. ट्रेंडिंग मार्केट आहे, तो ट्रेंडिंग मार्केट ट्रेंडनेच फॉलो केला पाहिजे हे लक्षात घ्या. ठीक आहे, ट्रेंड आता इथे कंटिन्यू आहे. जवळपास कालच म्हटलं होतं हा पुलबॅक होता आणि ही आता मार्केट वरच्या दिशेने चाललं आणि तसंच चाललेलं आहे. आता 23,800 करंटसाठीची रिजेक्शन असणार, पण त्याच आधी एक चांगला सपोर्ट उद्यासाठीचा बसणार आहे तो आपला हा 23,650 आणि त्याच्यानंतर सपोर्ट आपला बसणार आहे एक 23,600. रिजेक्शन आजच्या दिवसाचा हाय आपण थोड्यासाठी ऍड करू. चला थेट जा आपण 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर. दोन सपोर्ट एक रिजेक्शन. आता विचार करा, जर मार्केट एक चांगला एक हाय मारायचा प्रयत्न करू शकतो. पहिला कोणता 23,800 एक लेवल आहे, त्याच्यावरती आपण पकडू शकतो रेंज कोणती 23,850 आणि त्याच्यावरती काढू शकतो 23,900. जवळपास काय 24,000चा पाथ कंटिन्यू होतोय. जवळपास म्हणजे 24,000च्या पाथपर्यंत मार्केट जे आहे हे जवळपास जाण्यासाठी तेवढंच बेस्ट आतुर आहे हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आता लेवल खालच्या दिशेने काढायचे असतील तर लक्षात घ्या हे लेवल्स आपण ऍड करू. ट्रेंड लाईन आपली स्ट्रॉंगच असणार आहे, ठीक आहे, ती म्हणजे अशी. ओके, आता मार्केट जे आहे या रेंजमध्ये ओपन झालं तर ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे. 23,650 ते 23,750 100 पॉईंटची रेंज आहे जवळपास. या रेंजमध्ये साईडवेज ओपन झालं तर पहिला टास्क असेल ब्रेकआउट. ब्रेकआउट टिकलं, ब्रेकआउट झाला टिकलं 23,750 वरती बिंदास 23,800चा पहिला टार्गेट घ्या, दुसरं 23,850. परंतु गॅपअप झाला 23,800च्या वरती 50 पॉईंट कुठेतरी, मग काय करा, पहिला बघा 23,800च्या वरती होल्ड करते का, लेवल महत्वाची आहे. टिकलं तर डेफिनेटली तुम्ही 23,850 नंतर टार्गेट घेऊ शकता, नाही तर हे असं साईडवेज तुम्हाला बघायला मिळू शकतं. परंतु मार्केट जर ह्याच रेंजमध्ये कुठेतरी एकदम गॅप अप ओपन झाला 50-100 पॉईंट 23,850 आसपास कुठेतरी, तर मग आपल्याला थोडंफार काय मार्केट पुलबॅकमध्ये खाली येताना बघायला मिळू शकतं. आणि खाली आलं तर 23,800च्या आसपास सपोर्ट घेऊन जर कुठेतरी बाउन्स बॅक होत असेल तर ट्रेड घ्या, अन्यथा जसं मी सांगितलं वरून जर खाली एंटर होत असेल तर त्यात प्रॉफिट बुकिंगमध्ये असेल तर थोडेफार 50-60 पॉईंट विरुद्ध दिशेने सुद्धा तुम्ही काढू शकता. लक्षात घ्या. मी आता करंटसाठी जर पुलबॅकचा सेलिंगची रेंज असणार ती 23,750च्या खाली टिकल्यावरच तुम्ही सेल करू शकता, अन्यथा सेलिंगचा विषय निफ्टीसाठी तरी आपण थोडाफार हॉल्ट वरती ठेवणं गरजेचं आहे. सरळ साध्या सोप्या भाषेत आपण निफ्टीचा अनालिसिस केलेला आहे. थेट आता काही स्टॉकच्या अनालिसिसकडे आपण जाऊ. आता स्टॉक्सचा विचार करताच मी जे काही शेअर्स सांगितले होते कालचे, ठीक आहे, या शेअर्स अक्षरशः तुम्हाला चांगल्या लेवलला मुवमेंट जी आहे हे माझ्या मते त्यांनी दिली असेल. ठीक आहे, गोदरेज प्रॉपर्टीज मी कालच सांगितला होता, पण ह्या स्टॉकमध्ये काय बघायला मिळालं ते बघा. या स्टॉकमध्ये आपल्याला बघायला मिळालं की ती जी लेवल जी आहे ही लगेच ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळालं नाही. थोडक्यात काय, हा जो आहे ही फॉल्स कॅन्डल बघायला मिळते. जवळपास हा ब्रेकआउट आपल्याला उद्या बघायला मिळू शकतो. जर हाय तुटला 3129च्या वरती टिकला तर डेफिनेटली आज जो कालचा ट्रेड दिलाय तो सुद्धा कंटिन्युटी मध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. एक चांगली पॉझिटिव्ह ग्रीन कॅन्डल जी आहे ते वरच्या दिशेने बघायला मिळू शकते.
आदित्य बिर्ला IBFRL थोडक्यात सांगायचं असेल काय पुलबॅक मध्ये आलाय, जी लेवल होती त्याच्यावरती टिकण्याचा प्रयत्न केला, 2-3 पॉईंट आपल्याला बघायला मिळाले. सो ब्रेकआउट असा बघायला मिळाला नाही. जर रेंज कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली 324च्या वरती बाय करू शकता, परंतु जर लो तोडून खाली येत असेल तर डेफिनेटली थोडाफार एक सेलिंग जर एक ट्रेंड कंटिन्यू होत असेल हा सेलिंगचा जो आता कंटिन्युटी मध्ये आहे तर 316च्या खाली सेल करा, अन्यथा करू नका. तर 3-4 पॉईंट खालच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न करा. टायटन काय झालंय बघा, टायटन सुद्धा इथे कसा ट्रेड होतोय, जवळपास पॉज कॅन्डल झाले, म्हणजे जवळपास काय तर रेंजच्या बाहेर नाही जी काल सांगितली. आता ब्रेकआउटची वाट बघा, ठीक आहे, चांगलीच महत्वाची गोष्ट आहे. 3430च्या वरती टिकलं तर ब्रेकआउटला टिकलं तर definitely one of the best movement तुम्हाला वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, हे लक्षात ठेवा. ओके, इंडस टावर्स, ठीक आहे, जवळपास एक कन्सल्टेशन रेंज नंतर ही ब्रेकआउट दिलेली आहे. सो आता बाईंगची रेंज पकडू शकतो, ती म्हणजे 346.55च्या वरती होल्ड केलं तरच बाय करा, अन्यथा बाईंगचा विषय सोडून द्या. की आपण जर या रेंजमध्ये टिकलं तर डेफिनेटली तुम्हाला टार्गेट आहे एक 5-6 पॉईंट तरी वरच्या दिशेने आरामात बघायला मिळू शकतो या स्टॉक. हिंदाल्को, ठीक आहे, या स्टॉकमध्ये काय झालेलं आहे, मार्केट जे आहे इथेच या रेंजच्या आसपास रिजेक्शन घेते. जर लेवल उद्या तोडली तर 792च्या वरती बाय करण्याचा प्रयत्न करा. स्टॉक चांगली मुवमेंट जी आहे तुम्हाला द्यायला एक बघायला मिळू शकते, लक्षात असू द्या. सेल इंडिया 145.94च्या खाली तुम्ही सेल करू शकता, जवळपास कुठे इथे, ठीक आहे, ही जी रेंज आहे या रेंजच्या खाली कुठे होल्ड केलं तर सेल करा, किंवा जर गॅप डाऊन झालं आणि 144च्या खाली कुठेतरी टिकत असेल तरच तुम्ही सेल करा आणि तरच खालच्या टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. सिम्पल स्टॉक्स, सिम्पल अनालिसिस, ठीक आहे, समजलंय का सांगा, समजलं असेल तर एक लाईक, एक शेअर, एक सबस्क्राईब, ठीक आहे, तुमच्याकडून पाहिजेच पाहिजे सर्वांकडून आणि सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. माझ्या मते ते तुमची मी रजा घेतोय मित्रांनो, ठीक आहे, धन्यवाद.